तुळजापूर शहरात नात्याला काळिंबा फसणारी घटना पुन्हा घडली असून नराधम सावत्र बापाने वाईट दृष्टिकोनातून 12 वर्षीय पीडित मुलीवर रात्री सर्व झोपले असताना जवळ जाऊन वाईट दृष्टिकोनातून पीडित अल्पवयीन मुलीच्या मनास लज्जा वाटेल असे कृत्य करून विनयभंग केल्याप्रकरणी पीडित मुलीच्या आईच्या तक्रारीवरून नराधम बापाविरुद्ध दिनांक 19 जानेवारी रोजी गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत प्राप्त झालेल्या माहितीनुसार तुळजापूर शहरातील 12 वर्षीय मुलगी ही दिनांक 17 जानेवारी रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास सर्वजण जेवण करून पती व लहान मुलगी असे खाली जमिनीवर अंथरुणावर झोपले होते. मोठी मुलगी ही जवळच असलेल्या सिंगल दिवाणवर झोपली असताना दिनांक 18 जानेवारी रोजी अंदाजे 12:30 वाजण्याच्या सुमारास मोठी मुलगी ही अचानक ओरडल्याने पीडित मुलीच्या आईला जाग आली. तेव्हा पीडित मुलीच्या वडिलांनी मांडीवर हात ठेवले होते व मांडी दाबली. तेव्हा पीडित मुलीच्या आईने पाहिले म्हणून पतीला तुम्ही असे का करायला लागलात असे म्हणताच त्यांनी शिवीगाळी करत धक्काबुक्की करून ढकलून दिले. तसेच लाथाबुक्क्याने मारहाण करून तुम्ही कोणाला काही सांगितले तर तुम्हाला जीवे ठार मारून टाकेन अशी धमकी दिली. तसेच तुमच्या ब्लेडने गळा चिरून जीव मारून टाकेन अशी धमकी दिली. अशा प्रकारची फिर्याद 12 वर्षीय पीडित मुलीच्या आईने तुळजापूर पोलीस स्टेशन येथे दिलेल्या फिर्यादीवरून सावत्र बाप याच्या विरोधात भारतीय न्याय संहितेचे कलम, भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 74, 115/2, 352, 351/1, बालकाचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम 2012चे कलम 8(12) नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक रोहिणी जाधव हे करत आहेत. म मराठी न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, म मराठी न्यूज, तुळजापूर.